सकाळचे 8:30 झाले आहे आणि फटाफट मी इथे कचरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे बेड साफ करून घेतलं आहे. अयाननेही मला थोडी जरा हेल्प केली आहे चादरीची घडी घालायला. अयानबरोबर बडबड करत करत कसा टाईम जातो काही कळतच नाही. सकाळी उठल्यापासून त्याची मस्तीच चालू असते. त्यानंतर इथे माझी मम्मी भाजी साफ करते आहे दुपारच्या जेवणासाठी. थोड्या वेळानंतर मी सुद्धा इथे ह्या साईडला लादी वगैरे पुसून घेतली आहे. आता सकाळचे 10 वाजले आहेत आणि मी सकाळी नाश्ता केलेला आहे. बटाट्याची पॅटीस बनवले आणि त्याच्याबरोबर मी सॉस खूपच टेस्टी लागतं. इथे अयान रडतो आहे. त्याला त्याची मावशी भेटत नव्हती म्हणून तो रडतो आहे. त्याची मावशी त्याची लपली आहे, पण त्याला हे माहितीच नाही की ती लपली आहे.
अयन, हे काय करतो तू?
हे पण लिपस्टिक लावली.
लिपस्टिक?
हा.
बघू, दाखव. अरे, लिपस्टिक नसते लावायचे बाबू.
लिपस्टिक नाही, खडू आहे.
मला तू फसवतो काय?
प्रँक करणं परत परत.
दुपारचे 1 वाजले आहेत. अयानचे आजी आजोबा आलेले आहेत. तर अयान आणि कियानसाठी सरप्राईज होतं ते आले ते. त्यांना बघून खूपच खुश झाले दोघंजणं. अयानला बलूनचं फारच वेड आहे, त्यामुळे इथे सगळे बलून त्यांनी पसरवून ठेवले आहेत आणि फुगवतोय तो एक एक. एकत्र सगळे बलून कसे खिडकीच्या जवळ त्याने लावून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
अयान, ए अयान.
लवकर येते तर. झोपला असतो तू आता बघा काय ता. चल आमच्याकडे, चला आमच्या बरोबर चल, चला.
तो बघ, तो बघ, तो बघ.
चला जाऊया. आता बघा, थांबा म्हणते. बाबू ये, बाबू ये, बाबू ये. आला आला, आला, कसा आला?
आला, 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 आला.
अगं माझं सोना, मी म्हणते ना माझ्या नातू बबडी ये, बबुडे, बबुडी, बबुडी.
नवीन पाहुणे दिसतात सगळे.
आजी मी आजी.
नवीन कोणते आलेले दिसतात.
आमचा कियान आहे, छोटा आमचा बाबू, छोटूसा बाबू. तो पडद्यावर किती छान खेळतोय. कियू कुकू. आणि हा अयान.
हा.
हाय अयान. हाय अयान, क्या क्या कर रहा है भाई?
खडू तोडला.
शी, खडू नाही तोडायचा. खडू कशाला तोडतो? आणि ह्याचा आता काय करणार तू खडू कापून?
कलर करणार.
कलर करणार कुठे?
इथे ताटावर.
अरे, ताटामध्ये कधी कोण कलर करतं का?
हा.
अ?
कसा कलर करणार तो?
अरे असंच.
आणि हे काय आहे तुझ्या हातामध्ये? काय आहे?
पेन्सिल.
नाही.
कलर.
अरे, हे काय हातामध्ये? चमचा का घेतलाय?
हे तोडायला.
ये, ये, मम्माला हात दे, मम्माला हात दे, मम्माला हात दे, मम्माला हात दे, हात दे, हात दे, दे हात.
तुटलं. ए ए, खडू पडेल, खडू. ए ए ए, सगळी पाडू नको, पाडू नको, पाडू नको, पाडू नको.
कियू, का करतो तू? दादाच्या का घेतला चमचा बाबू?
ए, हे का केले?
हे बघ कसे दोघं जण भांडतायत.
ए ई, ई.
उई, कियानला पाडवला, दादाने पाडवला. दादा बदमाश झालाय.
त्यानंतर दुपारचे 1:30 वाजले आहेत. कियानसाठी जेवण रेडी करते आहे मी. टोपामध्ये थोडंसं तूप टाकायचं. त्यामध्ये हे सेरेलॅक मी बनवून ठेवलं होतं, तर ते 2 चमचे मी टाकले आहे आणि थोडंफार ढवळून घेतलं आहे. तूप प्रॉपरली त्याला लागलं पाहिजे अशा प्रकारे ढवळलं आहे मी. त्यानंतर त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. हळूहळू पाणी टाकायचं. जर जास्त पाणी फटकन टाकल्यावरती तर त्याचे गठ्ठे होतात, त्यामुळे हळूहळू पाणी टाकायचं. त्याला चांगली उकळी येईपर्यंत ते ढवळत राहायचं आहे, नाहीतर थोडंफार टोपाला ते डसतं. जर पुन्हा घट्ट झालं तर थोडं आणखी ॲड करायचं पाणी. 2 ते 3 मिनटं मी प्रॉपरली ते उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि उकळल्यानंतर थोडंफार बाळाला गिळता येईल याप्रमाणे मी ते मिश्रण तयार केलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून टाकावा. नंतर एक मी ते वाटीमध्ये नंतर काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, ते एकदम जाड पण नाही केलेलं आहे मी, एकदम पातळ पण नाही, मीडियम मी केलेलं आहे की जेणेकरून ते बाळाला मला भरवता येतं आहे प्रॉपरली. हे जेवण तर कियानला आमच्या फारच आवडतं, त्यामुळे तो फटाफट खाऊन घेतो हे जेवण. आणि हां, रोजच हे एकच जेवण जेवत नाही तो, कारण त्यालाही वेगवेगळ्या व्हरायटीज लागतात. त्यामुळे मी त्याला कधी पेज देते, कधी गाजरचा ज्यूस, बीटचा ज्यूस असं सगळं भरवते मी त्याला. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता अयान आमचा एंगेजमेंटला चालला आहे आजी आजोबांबरोबर.
हे दादाला बाय कर, बाय कर, बाय कर.
चल लवकर ये गं.
बाय दादा. बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय बाय.
माहिती नाही
बाय.
बाय.
अजून कळत नाही.
नाही ग.
हा, चला, हा हा.
सब्सक्राइब करो, शेयर में बटन दबाओ और बेल आइकन पर क्लिक करो. Bye guys.
असं बाय कर, हात कर. यहाँ पे देखो.